घरातल्या लहान मुलांना या चांगल्या सवयी नक्की लावा, जसे की खरे बोलणे, स्वतःची कामे जी जमतील ती त्यांना करायला लावणे, मोठ्यांचा आदर करणे, चोरी उचलेगिरी न करणे, बिस्किट, चॉकलेट, केक, खारी, बेकरीचे प्रोडक्ट जास्तीत जास्त प्रमाणात टाळणे, अव्हॉइड करणे. संध्याकाळी शुभम करोती, रामरक्षा यांसारखी स्तोत्रे म्हणून घ्यावीत. देवाला आणि सगळ्यांना नमस्कारही करावा. ही सवय नक्कीच लहान मुलांना लावून घ्या. आपल्या मुलांना एकाच वेळी जरुरीपेक्षा जास्त वेळ झोपू देणे टाळा. गरज भासल्यास मुले दुपारच्या वेळी वामकुक्षी घेऊ शकतात. दररोज झोपण्याची वेळ एकच ठेवा, त्यामुळे त्यांच्या झोपण्याच्या वेळेचा नमुना तयार होईल आणि ते स्वतःचे स्वतः झोपायला शिकतील. पुढची चांगली सवय म्हणजे नाश्ता, न्याहारी सर्व वयोगटासाठी अतिशय महत्त्वाची आहे. हे विशेषतः मुलांसाठी आणि शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी अनिवार्य आहे, कारण त्यामुळे त्यांच्या मेंदूला चालना मिळते आणि त्यांच्या शरीराला एनर्जी मिळते. जेवणाआधी हातपाय व तोंड धुण्याची, स्वच्छ धुण्याची सवय तुमच्या मुलांना नक्की लावून घ्या. आपल्या स्वतःच्या हाताने जेवणे ही एक चांगली सवय आहे आणि ती तुम्हाला कुठे बाहेर गेल्यावरही त्याचा उपयोग होईल. त्यामुळे या चांगल्या सवयी तुमच्या मुलांना लावा लावून घ्या. प्रत्येक जेवणानंतर व काहीतरी खाल्ल्यानंतर चूर भरायला शिका व दात स्वच्छ घासायला शिका शिकवा. शिंकताना व खोकताना नाकावर तोंडावर हातरुमाल धरायलाही त्यांना शिकवा. खेळून झाल्यावर स्वतःची खेळणी कपाटात व्यवस्थित लावून ठेवायलाही त्यांना सवय लावा. दररोज सर्व वडील माणसांना खाली वाकून नमस्कार करण्याची ही एक चांगली सवय देखील तुम्ही तुमच्या मुलांना लावू शकतात. या सगळ्या चांगल्या सवयी तुमच्या मुलांना लवकरात लवकर लहान वयातच लावा. धन्यवाद, नमस्कार, सॉरी, thank you अशा प्रकारच्या शब्दांचा वापर करून लोकांचे स्वागत करणे, जसे की welcome, अशा प्रकारचे शब्द त्यांच्या रोजच्या वापरात येऊ द्या. रात्री झोपण्यापूर्वी व सकाळी उठल्यानंतर देवाचे नामस्मरण करणे स्वतःही करा आणि मुलांनाही करायला लावा. धन्यवाद.